उपक्रमाच्या निमित्तानं परत एकदा माननीय मुख्यमंत्री महोदयांना बोलावलेलं आहे. आजचे उपक्रम खूप चांगले आहेत. याच्यातून कारखान्याची आर्थिक परिस्थिती सुधारण्याला मदत होईल. याच्यातून शेतकऱ्यांना खूप मोठा दिलासा, नियमितपणे ऊसाचं पेमेंट मिळायला नक्की मदत होईल. कामगाराच्या नियमितपणे पगारी होतील. तोडणी कामगाराला सुद्धा ह्याच्यातून न्याय मिळेल. सर्वांनाच या प्रकल्पामुळे न्याय मिळणार आहे. मी विशेष करून या किसनवीर परिवाराच्या कर्मचाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आपण कितीही अडचणीत असलो तरी जे सरहद्दीवरती काम करणार आहेत त्या शहीद जवानांच्यासाठी एक आपलं कर्तव्य म्हणून आपल्या स्वतःची अडचण बाजूला ठेवून त्यांनी जी मुख्यमंत्री सहायताला निधी केलेली आहे त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो. मी आज का आलो हेच मला कळेना. मागच्या वेळेस खंडाळ्याला किती जण होते यातले सांगा बरं. खंडाळा कारखान्याला मागच्या वेळेस मुख्यमंत्री महोदय आलते, सर्वजण होतात. चांगली गोष्ट आहे. आज माननीय मदनदादांनी माननीय मुख्यमंत्र्यांचा नामोल्लेख केलेला आहे, माझे परम मित्र, बरोबर ना. दुसरा उल्लेख केला आहे, शुभेच्छा दिल्यात. मागच्या अर्धवट राहिलेल्या शुभेच्छा पूर्ण वेळ दिलेल्या आहेत. शुभेच्छा देत असताना म्हणजे खरं म्हणजे नाव त्यांचं भोसले घराण्यातले आहेत, छत्रपती घराण्यांचा वारसा आहे, भोसले आहेत. आणि आम्ही बाहेर म्हणतो छत्रपती जन्मावे, पण कुठं? शेजारच्या गावात, शेजारच्या घरी, आमच्या घरात नको. मित्र असावा पलीकडे असावा, आमच्यात नको. जवळ राहून दुश्मन, मित्र असणारे उघडपणे दुश्मनी करतात. आणि विरोधी पक्षात खरं सांगा बरं, राजकारणात एवढी उघडपणे मदत करतात का कोण विरोधी पक्षाला? मी शोध घेतला, नुसत्या मित्रामुळे नाही, बहुतेक मदनदादांची सासरवाडी विदर्भाची आहे, बरोबर ना ताई? बहुतेक त्याच्यामुळं जास्त येत असतील, महिन्या महिन्याला एकदा या लागलेले असं, म्हणजे असं चांगली गोष्ट आहे. मित्र म्हणून बाहेर राहून लढ म्हणायचं आणि लढण्यासाठी तलवार दिली अजून. तू एकटाच लढ मित्रा, तू लढ, तू एकटाच लढ, मी मात्र बाहेर बसतो हा, आणि माझ्या मावळ्यांना सुद्धा बाहेर ठेवतो हा.
तू मात्र मित्रा लढ म्हणून सांगायला लागलेत मदन दादा. दादा हे अत्यंत चुकीचं आहे. तुम्ही आणि तुमच्या मावळ्यासहित जर आलं तर हा राजा या महाराष्ट्राला उभा करून खाईल आणि देशात एक चांगलं वैभव निर्माण करल. पण आमच्या राजाचा मित्र मात्र बाहेर राहायला लागलेला आहे. मित्र एवढं जवळच नातं करायला लागलंय, अंतर कमी करण्याचा प्रयत्न करायला आहे. समोरचा मित्र मात्र काय ओळखूच नाही, त्या मित्राचा अंतच लागा नाही माझ्या दृष्टीने. आणि माझ्या सर्व मावळ्यांना विनंती आहे, खरं म्हणजे माननीय दादांनी मुख्यमंत्री महोदयांना तलवार दिली आहे. बहुतेक इलेक्शनचं निवडणुकीचं वारं आता जवळ आलं आणि दादांनी संकेत दिले, मुख्यमंत्री महोदय तुम्ही लढा, तुम्ही एकटे लढा, आम्ही तुमच्या बरोबर मागवटून आहोत, बरोबर ना, जवळ आहोत, तुम्हाला शुभेच्छा आहेत बाहेरून, बरोबर. मागच्या वेळेस काय ठरलं होतं, काय ठरलं होतं? खंडाळा. मला आजच्या कार्यक्रमात खरंच रस नाही. माननीय मुख्यमंत्री आणि ते त्यांचे मित्र बघून घेतील. मला शेतकऱ्यांनाही चांगला भाव मिळण्यासाठी कारखाना चांगला व्हावा त्यासाठी शुभेच्छा देतो. पण मला असं वाटतं की मी आपल्या साक्षीने विचारतोय, मागच्या वेळेस काय ठरलं होतं? प्रवेश कुठं? भाजप. मला असं वाटतंय की आपला करता नेता, त्यांचं म्हणणं असेल बहुतेक, माझा अंदाज बरं का, मी अजून त्यांना विचारलेलं नाही, त्यांचं मत असेल माझ्या मावळे जर बरोबर येत असतील तर मी बरोबर यायला तयार, असं एक असू शकेल. तुम्ही यायला तयार आहात भाजपमध्ये? मग माझी तुम्हाला विनंती आहे, ज्याच्या ज्याच्या खिशात हातात मोबाईल आहे त्यांनी मोबाईल घ्या बरं हातात. माझी विनंती आहे, हातात मोबाईल घ्या. हातात मोबाईल घेतलं का सर्वांनी? महिला, सर्वात महिला महत्वाच्या आहेत माझ्या दृष्टीनं, हा पन्नास टक्के आरक्षण आहे. हातात मोबाईल घ्या, घ्या घ्या सांग ताई, ताई हातात मोबाईल काढा. तुम्हाला सर्वांना विनंती करतो, एक नंबर दाबा तुम्ही, नंबर नंबर सांगतो, डायल करा तुम्ही, एक आठ शून्य शून्य नंबर डायल करा, एक आठ शून्य शून्य दोन सहा सहा एक शून्य शून्य एक. परत मराठीत सांगतो, नीट ऐकून घ्या परत एकदा, वन एट डबल झिरो, काय चुकलं का माझं? One eight double zero two double six one zero zero one dial करा. केला का डायल? कट झाला का? भारतीय जनता पक्ष एवढा प्रामाणिक आहे, सामान्य लोकाला थेट सभासद होण्यासाठी एवढी सोय केली आहे, एक रुपयाची पावती सुद्धा फाडायचा त्रास देत नाही तुम्हाला, एवढं प्रामाणिक आहे हो. आता तुम्हाला सांगा मेसेज काय आले सांगा बरं, हा welcome B J P, Bharatiya Janata पक्षामध्ये स्वागत, बरोबर ना दादा? सर्वजण भारतीय जनता पक्षाचे सदस्य झालात ना आता? माझं मत आहे, झालात ना? मेसेज आलेत ना भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत? आता तुम्ही भारतीय जनता पक्षाचे सदस्य झालात, आता तरी दादा व्हा. तुम्हाला मोबाईल काढा म्हटलं होतं. आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं माझा माझा हट्ट आहे आजचा, बरोबर करू ना हट्ट तुमच्यासाठी. आज आपल्या सर्वांच्या वतीनं, आपल्या सर्व मावळ्याच्या वतीनं मी माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करणार आहे. सर्वांची इच्छा आहे की मदन दादांनी भारतीय जनता पक्षामध्ये मदन दादांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करावा आणि ते सर्व सदस्य झालेत, आता या सेकंदापूर्वी झालेत. आता माननीय मुख्यमंत्र्याला विनंती करणार आहे, दादा येऊ नये, सर्वांचा हट्ट आहे, माझा नाही. माझा या क्षणापर्यंत होता, पण आता सर्वांचा आहे, बरोबर ना? मग मुख्यमंत्री महोदय सांगा ना, तुम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केल्याचं स्वागत करा म्हणून सांगा ना, हात वर करून दोन्ही. तो तेव्हा तेव्हा तो ओ कॅमेरामॅन बघा तिकडे कसं आहे ते. हा, मदन दादांनी भारतीय जनता पक्षामध्ये यावं ही भावना या सर्वांच्या आहे. हात वर बघा. तर किती अंत बघायचं आहे दादा, किती अंत, किती तलवार काय. पावसकर साहेब द्या मुख्यमंत्री महोदयाच्या हातात एकदा, काय आहे का आपला झेंडा बिंडा काय, द्या द्या.
शिकारीला जाणारे हाका घालतात ते मला माहित होतं, पण हे शिकारी अशा स्वरूपाचा काय हाका घालून इथे येतील मला काय अपेक्षित नव्हतं. मुख्यमंत्री साहेब थोडासा विचार करायला मला स्वाभाविक आहे, त्यांच्या सद्भावना मी समजू शकतो.
ए, ए, ऐकत नाही ते, हा? हा? तेव्हा तेव्हा आमचं काय, माझं काय नाही बरं का, तो तुमचं. हा,
मी तुमचा आहे का बापू तुमची आहे? ठीक आहे, बोला दोन मिनिटं सांगतो.
दादा, प्रचंड प्रेम तुमच्यावरती आहे. या सर्वांना वाटतं की माननीय मुख्यमंत्री एवढं भरभरून माझ्या दादावरती प्रेम करतात, हे जनतेचं मत आहे. आणि दादानी बाहेर राहावं ही भावना मग तुमच्या सहकार्याची बिलकुल दिसत नाही. मी जरी म्हणलं असेल तरी काही क्षणिक म्हणतील, पण त्यांच्या मनामनामध्ये तुम्ही थोडंसं मुख्यमंत्री महोदयांना रोखलं तर लोक नको म्हणायला लागली. प्रवेश अगोदर करा, पुढची भाषणं सुद्धा मला वाटत नाही चंद्रकांत दादाचं मुख्यमंत्री महोदयाचं भाषण कोणाला ऐकायचं इंटरेस्ट आहे. कधी ऐकावं लागेल? त्यांनी जर भाजपमध्ये प्रवेश केला तर ऐकायला गोड वाटेल ना. बघा, तुम्ही प्रवेश नाही केला तर हे भाषण सुद्धा ऐकणार नाहीत, बरोबर ना? आहे का? बघा, घ्या घ्या प्रवेश. माझं म्हणणं नाही बरं का, आता माझं या क्षणापर्यंत होतं, तुम्हाला भाजपमध्ये घेईपर्यंत माझं होतं, परंतु तुम्ही आता भाजपमध्ये आलेला आहात.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
कार्यक्रमात तुम्ही आम्हाला निमंत्रित केलं. मी असेल, बापू असतील, चंद्रकांत दादा असतील, आम्ही सगळे आपल्याला धन्य मानतो की आज या सोहळ्याचे आम्ही साक्षीदार आहोत. आणि मी तुम्हाला एका गोष्टीचं आश्वासन देतो दादा, जीवनामध्ये तुम्ही घेतलेल्या निर्णयावर तुम्हाला कधीच पस्तावा होणार नाही, कधीच पस्तावा होणार नाही. तुम्हाला नेहमी हेच वाटेल, मी योग्य निर्णय घेतलाय, योग्य दिशेने मी चाललोय आणि आता आपण सहकारी म्हणून यापुढे या जनतेची सेवा करण्याकरता तुम्ही जे जे सांगाल ते ते आम्ही करायला या ठिकाणी तत्पर राहू, एवढंच आजच्या प्रसंगी बोलतो. आणि मगाशी तिकडे बसलेले अनिल भोसले देखील इकडे आलेले आहेत आणि ते देखील आता जवळजवळ आलेले आहेत, याचा देखील आनंद व्यक्त करून मी माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.